आजच्या सद्गुरू परमहंस बाळकृष्ण महाराज बाळकृष्ण मंदिरामध्ये हनुमानाची महाआरती आज आपले नितीन मेघावाले, जे खऱ्या अर्थानं सनातनी हिंदुत्व आहे, तसेच छोटू झिरपे आणि यांचं नितीन मेघावाले यांचं द्वारकाधीश प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी. खरं तर मी आजची आरतीला होकार यासाठी दिला की मी पक्ष म्हणून नाही फिरत आहे, पण एक सनातनी हिंदू धर्म टिकला पाहिजे आणि या हिंदू धर्मातल्या ज्या काही ताकदी आहे, जे युवक आहे, हे हिंदू युवक खऱ्या अर्थाने एकजूट हिंदू युवकांची झाली पाहिजे, एक संघटना हिंदू युवकांची खऱ्या अर्थाने वज्रमुठ ही तयार झाली पाहिजे. म्हणून द्वारकाधीश प्रतिष्ठानचे नितीन मेघावाले हे मला बोलले, नितीन, की भाऊ आपण आरती करू. त्याला म्हणलं काही हरकत नाही, पक्ष पाहिले जात नाही, जात पाहिले जात नाही, हिंदुत्व पाहण्यासाठी आम्ही हा प्रवास चालू आहे.
आजचा हा जो कार्यक्रम होता, फक्त हिंदू शक्ती ही एकत्र राहावी, जात पात याच्याकडं न बघता. नितीन भैयाचं विषय असा आहे की नितीन भैया मेघावाले जे आहेत हे द्वारकादास सॉरी द्वारकाधीश प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत आणि यांची सवय अशी आहे किंवा यांचं व्यक्तिमत्व असं आहे की हे प्रत्येकाला जातपात न बघता ज्यांना जी अडचण येईल त्याकरता ते नेहमी मदत करता तत्पर असतात.
तो कोणीही असो, गरीब असो, श्रीमंत असो, कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही जातीचा असो, हे त्यांचं नेचर आहे. आणि आज हिंदू धर्मातली लोक जी फुटत चाललेली आहेत पक्षाकडं बघून, आमचा नेता या पक्षाचा, आमचा नेता तो पक्षाचा, हे बघून जे फुटत चाललेले आहेत ते होऊ नये. येणाऱ्या काळात आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्याकडं बघून आमचे हिंदू धर्मीय जे विद्यार्थी आहेत, जे युवक आहेत, त्यांनी कुठं भरकटू नये, त्याकरता हिंदूंना एकत्र ठेवण्याकरता ही आरती ठेवली होती. या पलीकडं राजकारण कोणतंही नाही आहे, फक्त ही हिंदूंकरता ठेवलेली आरती होती. जरी संजू भाऊ समजा संजू केनेकर जे आहेत ते विधानसभेचे सदस्य आहेत भाज भाजपचे, आमचे नितीन भैया जे आहेत ते उद्धव सेनेचे आहेत, तरी पण हा काही राजकारणाचा विषय नसून फक्त महाआरती, श्री हनुमंताची महाआरती एवढाच हा विषय होता. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना. आज अ, द्वारकाधीश प्रतिष्ठानच्या माध्यमातून नितीन भाऊ मेघावाले यांनी आज माननीय आमदार अ, श्री संजय भाऊ केनेकर यांना या ठिकाणी महाआरतीसाठी आमंत्रित केले होते. द्वारकाधीश प्रतिष्ठानाच्या माध्यमातून नितीन भाऊ अ, स- समाजसेवेत अधिक तीव्रतेने, अधिक आक्रमकपणे, अधिक जागरूकतेने येत आहेत आणि समाजसेवासाठी त्यांना नेहमीच तत्पर आहेत. तर या त्यांच्या कार्यासाठी आमच्या सर्व मित्रांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा.
जय श्रीराम. आज अ, द्वारकाधीश प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही अ, एक महाआरतीचं तसेच हनुमान चालिसाचं आयोजन केलं होतं. मान्य नितीन भैया मेघावाले यांनी आपले अ, संभाजीनगरचे विधान परिषदेचे आमदार माननीय संजू भाऊ केनेकर यांना आपण आवर्जून अ, आरतीसाठी आमंत्रित केलं होतं. यामागचा आमचा उद्देश हाच होता की सर्व आपले जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते सध्याला संजू भाऊच्या म्हणण्याप्रमाणे जे थोडंसं जरा अ, झोपल्यासारखी स्थिती झालेली आहे, तर आपल्याला श- संभाजीनगरच्या शहराच्या नावाप्रमाणे लौकिक करण्यासाठी आपल्याला लवकरच सर्वांना एकत्र होऊन आपली वज्रमूठ तयार करायची आहे आणि ती वज्रमूठ तयार करण्याचं आम्ही आता द्वारकाधीश प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे. तरी यासाठी मान्य संजू भाऊनी पण वेळ दिला आणि नितीन भैयांनी ही आरती आयोजन केली, याबद्दल मी सर्व युवकांकडून मान्य नितीन भैयांचे मनपूर्वक खूप खूप आभार मानतो.